शालेय विद्यार्थ्यांसाठी डोळे तपासणी मोहीम आणि मुलींसाठी गर्भाशय मुखाच्या कॅन्सरला प्रतिबंध करण्यासाठी लसीकरण मोहीम प्रभावीपणे आणि जलद गतीनं राबवावी, याबाबत चोख नियोजन करा, अशा सूचना नामदार हसन मुश्रीफ यांनी दिल्या. दृष्टीदोष आढळणाऱ्या मुलांना खाजगी कंपन्यांच्या CSR फंडातून मोफत चष्मे दिले जातील, असंही त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकीत नामदार मुश्रीफ बोलत होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आज बैठक झाली. गर्भाशयाच्या कॅन्सरला प्रतिबंध करण्यासाठी लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. 10 ते 26 वयोगटातील मुलींसाठी ही मोहीम प्रभावीपणे राबवावी, अशा सूचना नामदार मुश्रीफ यांनी दिल्या. प्राथमिक अवस्थेत दृष्टीदोषाचं निदान झाल्यावर त्यावर जलद गतीनं उपचार करता येतात. त्यासाठी शालेय विद्यार्थ्यांसाठी डोळे तपासणी मोहीम राबवली जाणार आहे. पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे डोळे तपासले जातील. त्यामध्ये दृष्टीदोष आढळणाऱ्या मुलांना खाजगी कंपन्यांच्या CSR फंडातून मोफत चष्मे दिले जातील, असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. या दोन्ही मोहीम पूर्ण झाल्यानंतर स्तनाच्या कर्करोगाची तपासणी मोहीम हाती घ्यावी, असे निर्देशही त्यांनी दिले. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंगळे, डॉक्टर सरिता थोरात, डॉक्टर फारुख देसाई यांच्यासह शिक्षण विभागाचे अधिकारी उपस्थित होते.